बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील दादेगाव येथील भाऊसाहेब कोकरे म्हणजे एक सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व. सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्यांचे चांगले नाव आहे. अत्यंत सर्वसामान्य कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. तसेच त्यांचे शिक्षण देखील मोठ्या संघर्षामधून पूर्ण झालेले आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये शिक्षक म्हणून त्यांचे कार्य उल्लेखनीय आहे. त्याचबरोबर त्यांनी सरपंच म्हणून केलेले कार्य देखील खूपच विधायक स्वरूपाचे आहे. गावकऱ्यांच्या सेवेसाठी अगदी सहजच त्यांनी सरपंच होण्यासाठी निवडणुकीत प्रयोग केला आणि त्यामध्ये गावकऱ्यांनी त्यांना संधी दिलेली आहे. गावच्या सर्वांगीण विकासासाठी सध्या त्यांचे उत्कृष्ट कार्य चालू आहे. म्हणून अशा या सुप्रसिद्ध आणि लोकप्रिय व्यक्तिमत्वाच्या आजवरच्या जीवन प्रवासावर प्रकाश टाकण्याकरिता त्यांच्याशी आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी साधलेला हा विशेष संवाद पहा News 1 Maharashtra वाहिनीवर.
मी भाऊसाहेब लालू कोकरे, दादेगाव या गावचा सरपंच आणि महेश माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय रोहिणालकुल ह्या ठिकाणी शिक्षक म्हणून मी नोकरी पण करतो. पण तो आनंद वेगळा आणि समाजात काम करण्याचा आनंद वेगळा, कारण प्रत्येक माणसाला वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आणि शिक्षक हा क्षेत्र माझा पेशा नव्हताच, पण मी चुकून तिथं गेलेला माणूस. आणि त्यामध्ये तिथं पण गेल्यानंतर समजा 11वी 12वीची ज्यावेळेस मी मुलं शिकवतो त्यावेळेस वर्गामध्ये समजा 80-90 मुलं असतात आणि ते मुलांना ज्यावेळेस आपण आपला लेक्चर चालू असतो त्यावेळेस बोलताना आणि असं समजा समाजात बोलताना यामध्ये लई मोठा फरक आहे. कारण मुलं चार भिंतीच्या आत असतात आणि शेवटी शिक्षक म्हणून ते आपल्याला घाबरतात. पण ज्यावेळेस समाजामध्ये बोलायचे किंवा ज्यावेळेस आपल्याला एखाद्याचा वाद मिटायचा आहे त्यावेळेस आपल्याला त्या लोकांचं अगोदर ऐकून घ्यावं लागतं. आणि शिक्षण आपण ज्यावेळेस पोरांना शिकवतो त्यावेळेस पोरं आपलं अगोदर ऐकून घेतात आणि नंतर उत्तर देतात.
नमस्कार, News 1 Maharashtra चॅनलच्या मुलाखतनामा या कार्यक्रमात आज आम्ही निवड केली आहे बीड जिल्हा आष्टी तालुक्यातील दादेगाव रामाचे या गावचे युवा सरपंच भाऊसाहेबजी कोकरे हे आपल्यासमोर आहेत. मुलाखतनामा या कार्यक्रमात तुमचं स्वागत. आज या मुलाखतीच्या माध्यमातून एक युवा नेतृत्व कशाप्रकारे काम करते किंवा काम करण्याची पद्धत कशी आहे किंवा एकूणच तुमचा जो काही आत्तापर्यंतचा जो जीवनपट आहे त्यावर आम्हाला भाष्य टाकायचं आहे. तर विचारावं असं वाटतं की काय नेमका प्रवास आहे. तुम्ही तर मग उल्लेख केला की राजकारणात एवढा गंधही नव्हता खरं तर, नाही का, किंवा आपण सरपंच व्हावं ही अभिलाषा नव्हती. तर मग राजकारणामध्ये का यावं असं वाटलं, का गावचं नेतृत्व करावं असं वाटलं आणि कुठल्या मुद्द्यावर निवडणूक लढला आहात आपण?
मी सर्वप्रथम तुम्हाला हे सांगू शकतो की माझा म्हणजे आत्तापर्यंत प्रवास, तर मी एक सर्वसामान्य कुटुंबात जन्माला आलेला माणूस आहे. आत्तापर्यंत माझ्या आयुष्यात मी राजकारणामध्ये कुठेही कसलंही पाऊल ठेवलेलं नाही. आणि पहिल्यांदा म्हणजे एक तर पहिला प्रवास सांगतो, प्राथमिक शाळेपासून तर शिक्षण जिथपर्यंत झालं तिथपर्यंत. तर प्राथमिक म्हणजे 10वीपर्यंत शिक्षण इथं झालेलं आहे. आणि त्यामध्ये 10वीपर्यंत परिस्थिती अशी होती की एकच ड्रेस आणि एकच पेन आणि एकच वही. त्यानंतर योग असे आले, 11वी 12वी कड्याला गेलो, एकही दिवस शाळेत असंच आपलं काहीतरी काम करून जायचो. त्यानंतर पुन्हा योग असे आली की मी MA complete केलं, BA complete केलं, नंतर B.Ed केलं आणि योग पुन्हा नोकरी लागली. म्हणजे इथपर्यंत झाला हा प्रवास. पण इतका खडतर प्रवास की तो सांगण्याच्या पलीकडे.
सरपंच साहेब, प्रवास तर खडतर आहे, खडतर असला पाहिजे, कारण आपलाच आपलं आयुष्य बनवायचं असतं, घडवायचं असतं. अगदी इतका खडतर प्रवास, कधी असं वाटलं होतं का की आपण दादेगाव या गावचं आपण नेतृत्व करू म्हणून?
नाही, स्वप्नात बी नव्हतं. आणि ज्यावेळेस असं डोक्यात आलं की आपल्याला 100% सरपंच व्हायचं, आणि ज्यावेळेस इलेक्शन आलं होतं त्याच्या अगोदर 8 दिवसापूर्वी असंच आमचा मित्रांचा विषय झाला आणि त्यामध्ये मी त्यांना 100% सांगितलं मी सरपंच होणार म्हणजे होणार. आणि त्यावेळेस गावातला 80% माझ्या ओळखीसुद्धा नव्हते. मी गावात यात्रा टू यात्रा यायचो, म्हणजे वर्षातून एकदा फक्त.
अच्छा.
आणि त्याच्यानंतरचा विषय, ज्यावेळेस निवडणुकीला उभा राहिलो त्यावेळेस मला असं वाटायचं की आता ही लय डेंजर खेळ आहे, मी इथून पळून चाललो होतो. <laughs> त्यानंतरचा पुन्हा विषय, ज्या दिवशी निकाल होता त्या दिवशी ते तर सांगायसारखा दिवस नाही. <laughs>
म्हणजे एकूणच काय की एवढं म्हणजे कॉन्फिडन्स नव्हता की आपण सरपंच होऊ, आपल्याला काम करता येईल, नाही का? अगदी कधीतरी गावात यायचं, परंतु असं म्हणतात की ज्याच्या नशिबात ज्या गोष्टी लिहिलेल्या असतात त्या चुकत नाहीत. गावचं नेतृत्व करण्याची संधी गावकऱ्यांनी तुम्हाला दिली. तर आज एक विचार असं वाटतं की युवा सरपंच, एक युवा नेतृत्व म्हणून या दादेगाव या गावासाठी काय करण्याचा मानस आहे, काय करण्याची इच्छा आहे की जेणेकरून भविष्यामध्ये गाव चांगला बनेल?
आता गावासाठी आपण खूप म्हणजे असं स्वप्न पाहिले, पण त्यासाठी सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे आपल्याला त्या लोकांची पण साथ लागते. साथ असली तरच काहीतरी आपण करू शकतो.
हो.
आता यामध्ये साथ देणारे जास्त आहेत, पण थोडे आडे चालणारे बी काही जण असतात. म्हणजे बाबा हे एखादं चांगलं काम होतं आहे पण ते मुद्दाम मग होऊ द्यायच नाही किंवा असं. पण जेवढं आपल्याला करता येईल तेवढं 100% आपण 5 वर्षामध्ये करणार.
सरपंच सरपंच म्हणून या ठिकाणी काम करत असताना तुम्ही गावचे प्रथम नागरिक असतात. गाव आपला असतो आणि गाव आपल्याला आपल्या घरासारखा असतो. त्याच्यामुळं घरातले कुठलीही व्यक्ती एखादी व्यक्ती जर विरोधात गेली किंवा जर रुसून बसली तर त्याकडे दुर्लक्ष करून किंवा तो रुसवा काढून किंवा त्याच्यावर मात करून आपला पुढं जायचं असतं. तर तुम्हाला काय वाटतं नेमकं काय पुढचा व्ह्यू काय असेल तुमचा काम करण्याचा?
आता मी तर सगळ्यात महत्त्वाचा विषय एका गोष्टीला प्राधान्य देतो, ती म्हणजे शाळेला.
अच्छा.
मी शाळेमध्ये आत्तापर्यंत म्हणजे लय वेळेस जात असतो, शिक्षकांना विचारित असतो, आणि जर ती सुधारलं तर आपलं पुढलं गाव सुधारणार आहे, आणि ते जर नाही सुधारलं तर गाव मागं जाणार आहे. सगळ्यात पहिली गोष्ट ती.
मला असं वाटतं की शिक्षण हे खूप महत्त्वपूर्ण आहे, नाही का? कारण ज्या गावामध्ये, ज्या शहरामध्ये, ज्या देशामध्ये शिक्षण रुजल्या जातं चांगल्या प्रकारे, त्या ठिकाणी अगदी सुधारणाला वाव असतो. तर काय म्हणजे शिक्षणाकडे पाहत असताना कसं पाहता, तिथला दर्जा सुधारावा यासाठी आपण काय प्रयत्न करता?
आता आम्ही तर आमची इथं मिटिंगमध्ये मी सगळ्यांना सांगितलं की बाबा आपल्या इथे समजा इंग्लिशला शिक्षक नाहीत, आपण आपल्या स्वखर्चातून 2 माणसं आणून ठेवू शकतो, फुकट सगळ्यांना क्लास लावू शकतो. पण ते ठरला विषय, पण परत तिथपर्यंत काही मला साथ भेटली नाही आणखी, ते आणखी नाही केलं आम्ही. पण ते करायचं एक आमचं स्वप्न आहे 100%. आणि सगळ्या गरिबांच्या पोरांना फुकट फ्रीमध्ये क्लास देणार आहेत आम्ही.
मला असं वाटतं की परत सरपंच म्हणून संधी मिळेल अगर न मिळेल, परंतु जो कार्यकाळ आहे तो चांगला आपण व्यतीत करत आहात, लोकांना द्यायचा प्रयत्न करत आहात. एक विचार असं वाटतं की आत्ता News 1 Maharashtra चॅनलच्या माध्यमातून एक मुलाखतकार म्हणून चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुमचा गौरव करत आहोत, तर काय वाटतं नेमकं?
हे तर एक पहिल्यांदाच म्हणजे हे माझ्या आयुष्यातल्या पहिल्यांदाच गोष्टी आहेत अशा.
या.
याच्या अगोदर समजा मी नोकरी लागलो, शाळा एक शाळा आणि आपलं घर, तरीसुद्धा गावामध्ये कधी येत नव्हतो.
अच्छा.
पण समजा ज्यावेळेस असं समजा आपल्याला कुठं सत्कार होतो त्यावेळेस आपल्याला खरं वाटतं की बाबा ह्या पदावर गेल्यानंतर काय असतं. ज्यावेळेस आपण कामासाठी एखाद्या अधिकाऱ्याकडे जातो, तेच अधिकारी ज्यावेळेस आपण त्या पदावर नव्हतो त्यावेळेस ते कोण आहेत हे सुद्धा माहीत नसायचं आपल्याला. पण आता ते आपण गेल्यानंतर ते आपल्याला ओळखीतात, आपण जर नसलो तिथं.
पहिलं फक्त शाळेपुरतं विश्व होतं नाही का, आता मात्र अगदी बाहेरचे विश्व कळायला लागले, लोक, माणसं, अधिकारी नाही का, गावकरी, आणि एकूणच काय की अगदी घर चालवणं सोपं नाही का, परंतु गाव चालवणं जरा अवघड असतंय.
हम्म. हम्म, हम्म.
परंतु यावर तुम्ही मात करतायत, चांगलं काम करतायत. पाहिलंय आपण की सरपंच या नावामध्ये बरंच काय आहे, कारण जो मुख्य आहे आणि जो पंचायती सोडवतो तो सरपंच नाही का.
हम्म.
ज्याला पंचायती सोडवण्याचा कंटाळा आहे त्याने या राड्यात पडू नये, या क्षेत्रामध्ये येऊ नये. भाऊसाहेबजी यांनी उत्कृष्टपणे या ठिकाणी टीचर म्हणून तर रोल निभावलाच, पण त्याहीपेक्षा महत्त्वाची बाब म्हणजे आज गावचा कारभारी म्हणून एक चांगलं काम करतात.
आणि
आणखी आपल्या काही प्रतिक्रिया सांगाव्यात.
मला आणखीन एक गोष्ट अशी सांगण्यात आनंद होतो की आत्तापर्यंतच्या 1-1.5 वर्षामध्ये पोलीस स्टेशनला एकही मी कंप्लेंट होऊ दिली नाही. आणि जे लोकांचे भांडणं बिंडणं किती विवाद होते तिथली इथंच मिटवण्याचा 100% प्रयत्न करतो.
वा,
आणि त्याच्या पलीकडं कितीही गरीब माणूस असला तरी त्याला मी रस्त्यावर सहाय्य देतो. जिथं म्हणजे त्यांना माझ्याकडे बोलवत नाही, मी तिकडं जातो.
म्हणजे पदाचा गर्वच नाही अजिबात,
अजिबात नाही कोणालाच, म्हणजे असं कोणताही माणूस असू द्या किती गरीब, त्याच्याकडे गाडी नाही ना तर त्याला सांगत असतो की कुठेही मी तिथं येतो.
म्हणजे दुखवायचं नाही कोणालाच.
हां.
अच्छा. निश्चितच या ठिकाणी दादेगाव रामाचे या गावचे युवा सरपंच, कर्तबगार व्यक्तिमत्व, एक आदर्श शिक्षक सन्माननीय भाऊसाहेबजी कोकरे सर यांची घेतलेली मुलाखत प्रेक्षकांना आवडली असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत रहा News 1 Maharashtra चॅनल. धन्यवाद. बरोबर.